प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भोसेतील यल्लमा मंदिरात चोरी, देवीचे मंगळसूत्र, दानपेटीतील रक्कम लंपास. भोसे येथील यल्लमा मंदिरात चोरीची घटना घडली. चोरट्यांनी देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र व दानपेटी फोडून रक्कम घेऊन पोबारा केला. रत्नागिरी महामार्गालगत भोसे येथे यल्लमा मंदिर आहे. गुरुवारी रात्री चोरट्यांनी मंदिराच्या बाहेरील लोखंडी शटर तोडून आतील लाकडी दरवाजा कटावणीने उचकटून आत प्रवेश केला. देवीच्या अंगावरील अर्धा तोळेचे मंगळसूत्र तसेच दानपेटी फोडून आतील रक्कम घेऊन पोबारा केला. शुक्रवारी सकाळी 6 वाजता पुजारी पूजेसाठी आल्यावर ही घटना उघडकीस आली. त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात माहिती दिल्यावर पोलीस पथक श्वानासह घटनास्थळी दाखल झाले. श्वान काही अंतर गेल्यावर घुटमळले. त्यामुळे चोरटे चोरीनंतर गाडीवरून गेले असावेत असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. मंदिराच्या आवारात CCTV कॅमेरे आहेत, पण ते सध्या बंद आहेत. पुढील तपास सुरू आहे.